तर पुण्यात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या गोंधळानंतर अमरावतीत बच्चू कडूंच्या आंदोलनस्थळी असलेल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी pranay nirwan यांनी, पाहूया.
दिवस आहे आणि त्यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यामुळे प्रहार संघटना खूप आक्रमक झालेली आहे. काल पालकमंत्र्यांनी चर्चा सुद्धा केली होती, परंतु अजूनही bachchu kadu यांचं उपोषणावर bachchu kadu हे ठाम आहे. आज दुपारी ते निर्णय घेणार आहे, परंतु तोपर्यंत प्रहारच्या का-, कार्यकर्त्यांनी शांतता राखावी, कुठे आंदोलन करू नये असं बच्चू कडूंनी आवाहन केलं. परंतु पुण्यामध्ये प्रहारच्या संघटनेने उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या कार्यक्रमात गोंधळ घातला, त्यामुळे पोलिसांकडून त्यांची धरपकड सुरू आहे. आपल्यासोबत प्रहारचे काही कार्यकर्ते पदाधिकारी, आपण त्यांच्याशी बोलूया.
सरकारने शब्द फिरू नये, सरकारने सरकारच्या शब्दावर कायम राहावं. आम्ही काल पाहिलं bawankule साहेबांचं, त्यांना विमानात मरले मेलेल्या लोकांची काळजी, पण या maharashtra त तीन लाख लोकांनी आत्महत्या केल्या त्याची काळजी नव्हती. मग काय आत्महत्या होऊच नाही अशा प्रकारच्या उपाययोजना शेत सरकारने करा ना. सरकार पूर्ण बहुमतात आहे, त्यांना कोणाची गरज नाही आहे, ते, ते अंमलबजावणी करू शकतात. मग जे काही आश्वासन दिले ते त्यांनी तातडीने पाळावं.
आक्रमक होण्याचं कारण आहे बच्चू भाऊचा उपोषणाचा ह्या सहावा दिवस आहे, सातवा दिवस आहे, परंतु अजूनही आश्वासन आश्वासन नाही पाहिजे. काहीतरी लेखी स्वरूपात मुख्यमंत्र्यांसंग बोललो, पालकमंत्री बोलले, हे असं नको आहे. आम्हाला काहीतरी तोडगा, ठोस कार्यक्रम पाहिजे, त्याचा एक असा कॅटेगरी एरिया ठरला पाहिजे आणि लेखी आश्वासन जोपर्यंत देत नाही तोपर्यंत सगळे कार्यकर्ते आक्रमक होणारच.
की कर्जमाफीची घोषणा वचननाम्यात जे विद्यमान सरकार आहे त्या लोकांनी केली होती आणि असं असताना आता त्यांना विसर पडला आहे आणि विसर पडल्यानंतर आम्ही शांततेच्या मार्गानं, गांधीजीच्या मार्गानं बेमुदत उपोषणावरनं त्या आंदोलनाला सुरुवात केली. परंतु हे सरकार एवढं गेंड्याच्या कातडीचं आहे. आज सहा दिवसानंतर काल पा-, पालकमंत्री आले या जिल्ह्याचे bawankule साहेब, आणि आल्यानंतरही, आल्यानंतरही त्यांनी काही ठोस निर्णय दिला नाही.
काल जो bawankule साहेब आले होते, जसं काही इथं सगळे आम्ही शेतकरी आतंकवादी उग्रवादी बसलेलो होतो, स्टेजवर bawankule साहेब बसले असताना शेतकऱ्याला दिसत नव्हते. तीस पस्तीस चाळीस हजाराचा इथं माप असताना कुठं bawankule बसताय म्हणून स्टेजवर दिसत नव्हता, कारण का त्यानं स्वतःची सेक्रेटरी सरकारनं अशी लावून घेतली होती त्यानं का सगळ्या ह्या गेट याच्या समोर आणि भोवताल जाताना सरळ पण होते. म्हणजे एवढं का आम्ही शेतकरी बेकार आहे.
हे होते सगळे प्रहारचे कार्यकर्त्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया. कॅमेरामॅन अमोल देशमुख सह pranay nirwan, ABP Majha, Mojari, Amravati.